आज आपण आपत्ती व्यवस्थापनाविषयी माहिती पाहणार आहोत. जर समजा भूकंप आला तर काय करायचं माहिती आहे? जर भूकंप आला, भूकंप म्हणजे काय असते माहिती आहे का? धरती कंप पावणे म्हणजेच भूकंप. अशी एकदम असं आपले घर वगैरे हालायला लागतं, पाठीवर भांडे बिंडे ठेवलेले असतात की नाही, ते भांडे खाली पडायला लागतात. आणि हे अशा परिस्थितीमध्ये आपण काय केलं पाहिजे? जर समजा आपण जर झोपून आहे तर हे छत जे आहे, स्लॅब आपल्या अंगावर पडू शकतं, बरोबर आहे? त्याच्यासाठी काय करायचं? आपल्या घरात जे पलंग, बाज, जसे टेबल वगैरे असतात, तर काय करायचं? त्या टेबलच्या खाली काय करायचं? लपून जायचं, पलंगाच्या खाली लपून जायचं. जर समजा वरचा मलबा जरी पडला तरी आपल्या शरीराला किंवा आपल्याला दुखापत होऊ नये म्हणून आपण स्वतःचं संरक्षण स्वतः केलं पाहिजे. भूकंप आला म्हणजे आपल्याला कसं समजतं? जेव्हा धरती किंवा आपलं असं घर असं हलायला लागतं, आपल्याला असं जाणवतं का आपलं पायाखालची जमीन सगळं हलून राहिलं, तर असं समजायचं की काय झालेलं आहे? भूकंप आलेला आहे. दुसरं आहे आग. एखाद्याच्या जर समजा घराला आग लागली तर आपण काय करतो? पाणी टाकून विझवतो. पाणी टाकून तर विझवायचं. समजा पाणीच नाहीये तर काय कराल? माती टाकायची, माती टाकून विझवायचं. एखादा माणूस जर समजा जळलेला आहे तर जळलेल्याच्या अंगावर पाणी टाकायचं का? नाही. त्याला काय करायचं? आपल्या घरी ज्या गोधड्या, कपडे वगैरे असतात की नाही, जाड जाड दुलाई वगैरे, तर ते त्या व्यक्तीच्या अंगावर टाकायचे आणि त्या पद्धतीने त्याची आग विझवायची. पाणी टाकून विझवायची नाही. समजा विद्युत, जर एखाद्या व्यक्तीला जर समजा शॉक लागला, आता मला शॉक लागला, हे वायर आहे, मी असं हातात पकडलेलं आहे, मला शॉक लागलाय, मी अशी अशी हालत आहे, तर दुसऱ्याने मला असं पकडायचं का?
नाही.
काय करायचं मग?
लाईन बंद.
लाईन बंद करायची किंवा लाईन बंद करण्यापर्यंत आपल्याकडे वेळ असतो, म्हणून काय करायचं? ह्या वायरवर एखादी काडी मारायची. म्हणजे वायर माझ्या हातातून असं सुटलं म्हणजे माझ्या अंगामध्ये करंट राहील का? नाही. मग त्याला काय करायचं? ज्या व्यक्तीला करंट लागलेला आहे, शॉक लागलेला आहे, त्या व्यक्तीला उचलून कुठे न्यायचं? दवाखान्यात न्यायचं. हे असं आपत्ती व्यवस्थापन असतं. आपल्याला जर अशी आपत्ती, नैसर्गिक आपत्ती जर अशी आली तर आपण स्वतः स्वतःचं संरक्षण करता आलं पाहिजे. समजलं तुम्हाला? हो की नाही?